तर मी आलो आहे दिपाली वैद्य यांच्याकडे, एक उत्कृष्ट कलाकार, चित्रकार. मनातल्या भावना कॅनव्हासवर व्यक्त कशा करायच्या, मनातले विचार कसे मांडायचे हे आपण पाहूयात. नमस्कार दीपालीजी.
नमस्कार. हो.
खरं म्हणजे आज आपल्या भेटण्याचा योग तुमच्या एका मधल्या व्हिडिओमुळे आला होता आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे हे चित्र लोकांसमोर मांडलं होतं.
हो.
इतकी सुंदर कलाकृती ज्यांनी केली अशा व्यक्तीला भेटण्याचा मोह मला होणार नाही असं होणारच नव्हतं. ह्या कलेविषयी आपण खूप आम्ही खूप ऐकलं आहे, वाचलं आहे, पण खरं म्हणजे कला ही कलाकाराच्या हृदयातनं येते. मग तो गायक असेल, वादक असेल किंवा चित्रकार असेल. रंगसं संगतीच्या माध्यमातनं तुम्ही तुमच्या मनातल्या भावना, तुमचे विचार कॅनव्हासवर उतरवता आणि त्याची सुरुवात खरं म्हटलं तर आवडीने होत असावी, बरोबर?
हो. खरंय, खरंय. सो अ, सुरुवात ही अ, डेफिनेटली आतमध्ये म्हणजे पॅशन असायलाच लागतं. एक हॉबी आहे प्रत्येक आणि प्रत्येक अ, व्यक्तीमध्ये एक कलाकार असतो. मग कोणाला आवड अ, डान्सची असते, कोणाला आवड अ, painting ची असते. तशी painting ची अ, आवड ही पहिल्यापासून माझ्यात होती. आणि अ, शाळेत असताना सुद्धा अ, तसं फॉर्मल एज्युकेशन नाही, पण अ, शाळेत असताना सुद्धा एक अ, आपण म्हणू की सेंट जॉन्समध्ये होते मी. तेव्हा आठवीत असताना सगळ्या डिव्हिजन सहाशे मुलांच्यात मी पहिली आले होते.
वा,
So that was the indication की अ, painting हे माझं चित्रकला चांगली होती, मला ते उपजत होतं. मला आठवतंय लहानपणी एक मीनाकुमारीचं स्केच काढलं होतं मी आणि ते अगदी हुबेहूब आलं होतं आणि सगळ्या सगळ्या नातेवाईकांना वगैरे दाखवलं होतं.
म्हणजे तो स्पार्क तिकडे झाला.
स्पार्क होता तिकडे, येस. आणि अनफॉर्च्युनेटली अ, माझ्या हेल्थ इश्यूजमुळे मला जे जेला जाता आलं नाही. पण अ, जसं म्हणतात की जी कला आपल्यात असते ती अ, लपून राहत नाही, ती येतेच कुठेतरी बाहेर. मग अ, टाइमपासमध्ये हॉबी म्हणून मी painting करायचे आणि अ, मग नंतर नोकरी, अ, फॅमिली असं करत तर हा वेळ मिळेल तेव्हा करत होते. आणि अ, in two thousand fifteen when I got separated, तर तो स्ट्रेस जो होता त्याच्यानंतर, तर त्या स्ट्रेसला रिलीफ करायला अर्थात painting सुरू केलं मी. आणि मग नंतर असा विचार केला, माझ्या फ्रेंड्सनी खूप हेल्प केलं की मला हे करून दे, मला एक सरस्वती करून दे, मला एक कृष्ण करून दे.
मग त्याच्यामध्ये थोडीशी व्यावसायिकतेची जोड मिळाली.
मिळाली, ती मी सुरू केली आणि ते डेफिनेटली एन्करेज करतं जेव्हा आपल्याकडे एक गोल असतो की मला हे करायचंय कोणासाठी तरी, तर त्यामुळे मग तुम्ही ते तेवढा वेळ देता, तुम्ही तेवढं कमिटमेंट असते तुमची, तर त्या ह्यानी ते सुरू करता तुम्ही जर्नी.
नक्कीच, नक्कीच. येस, खरंय, खरंय.
आणि अ, मग त्या जर्नीमध्ये It is like it goes on.
नाही आणि अ, कसं असतं की क गुरुविना कला नाही असं आपण वाचलंय, ऐकतो. तर ह्या क्षेत्रातले आपले मार्गदर्शक किंवा ज्यांनी अ, अ, म्हणजे आपण म्हणतो ना अ, त्याला वरती एक मुलामा चढवला तुमच्या कलेला, असं असं कोण तुमच्या बाबतीत?
हं. हं. हो, डेफिनेटली, नक्कीच. अ, मग जसे मी painting सुरुवात केली, जसे हे करत होते, तेव्हा अ, एक म्हणजे अ, जेव्हा मी लहान होते, तेव्हा आप्पा गडकरी अ, artist आपले जरीचे, तर ते आमचे फॅमिली फ्रेंड होते.
हो, हो.
तर तेव्हा त्यांच्या स्टुडिओत मी जाऊन शाळेत सेंट जॉन्सच्या वाटेवर शाळेत जाऊन बसायचे स्टुडिओ ह्याला.
अच्छा.
तर आता हे जे painting आहे, ते ह्याच्यात मला म्हणजे त्यांनी खूपच म्हणजे मदत, इनफॅक्ट प्रोत्साहन सगळं, की हे इथे चुकलंय, हे असं कर, ही गायडन्स खूप त्यांनी दिली.
ओके.
आणि अ, जहांगीरचं जे अ, एक्झिबिशन केलं तेव्हा सदाशिव कुलकर्णी सर.
अच्छा, तुमचं झालेलं आहे ऑलरेडी.
हो, येस. अ, चार वर चार पाच वर्षापूर्वी कोविडच्या अगोदर आम्ही एक अ, ग्रुप एक्झिबिशन केलं होतं जहांगीरमध्ये ऑडिटोरियममध्ये. अ, तेव्हा सदाशिव कुलकर्णी सर, आप्पा गडकरी काका आणि अजून एक नितीन पोद्दार अ, अ, सर लॉयर आहेत ते.
ओके. अच्छा. हां.
त्यां असं आम्ही चौघांनी ते एक्झिबिशन केलं होतं.
वाह!
फार सुंदर एक्सपिरियन्स होता तो. It was a lifetime.
चित्र काढणं आणि अ, त्यातला दुसरा टप्पा म्हणजे कोणाच्या गरजेप्रमाणे त्यांना चित्र काढून देणं आणि मग चित्रकलेचं प्रदर्शन म्हणजे जहांगीर आर्टमध्ये तुम्ही केलंत.
हं.
तर अ, हा जो हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये अ, तुम्हाला नक्कीच घरच्यांनी किंवा तुमच्या मित्र-मैत्रिणींनी प्रोत्साहन दिलं असेलच?
खूप, खूपच. म्हणजे आता अ, मी माझ्या आई-वडिलांच्याच घरी राहते. त्यामुळे त्यांचा जो सपोर्ट बा बाकी सगळ्या गोष्टीत तर आहेतच, पण क म्हणजे painting च्या दृष्टीने की अ, खूपच म्हणजे की असं कर किंवा डॅडींचं डॅडीसुद्धा एक artist म्हणून असं म्हणू आपण, त्यांनी त्यांनी पण खूप म्हणजे अगदी मला अ, ब्रशेस हो, म्हणजे अगदी की वेळ नाहीये तर ब्रशसुद्धा मला डॅडी अ, क्लीन करून कधी द्यायचे.
लेखन. हो.
सो हे ह्या ह्या आणि सपोर्ट म्हणजे आता हे एवढं मोठं painting आज वर्षभर मी घरात ठेवलंय, तर त्याची अ, कधी त्यांच्या बेडरूममध्ये ठेवलं, कधी इकडे, तर ते तो सपोर्ट खूपच होता.
नाही, ह्या चित्राबद्दल तर आपण वेगळं बोलणारच आहोत, कारण या चित्रातले बारकावे हे समजून घ्यायचेच आहेत.
फ्रेंड्स असतो. हो.
किंबहुना प्रत्येक चित्रामध्ये एक वेगळा असा एक अ, कोन असतो की ज्याच्यामध्ये चित्रकले चित्रकाराची नजर आणि त्याचं पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. त्यामुळे ह्याबद्दल आपण बोलूयाच. अ, ज्या चित्राबद्दल मी बोलण्यासाठी आलो आणि ते चित्र पाहिल्यानंतर प्रत्यक्ष चित्र पाहणं आणि त्या व्हिडिओत पाहिलेलं चित्र खूपच म्हणजे मला असं क- जिवंतपणा तो असा माझ्या म- माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला आणि इथली या चित्रातली प्रत्येक गोष्ट इतक्या बारकाईने नमूद केलेली वाटते की अ, जसं अ, डाव्या साईडला त्या घळीमध्ये कोपऱ्यामध्ये अ, एक अ, झेंडा आहे, तो सुद्धा इतका डिटेल्डमध्ये म्हणजे डिटेलिंगमध्ये गेलेला आहे की आणि महाराजांचं बाबतीत तर काय बोलावं, तुम्ही इतक्या व्यवस्थित त्या भावना, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव त्यात उतरवण्याचा प्रयत्न केला.
हो.
ह्याच्या मागची कल्पना म्हणजे साधारणपणे हे करण्यासाठी काय विचार आला आणि का ते करावं असं वाटलं?
हे painting जे आहे ते अ, अ, माझा एक मित्र आहे, त्याला हवं होतं. म्हणजे त्या त्याचे सालेरच्या तिकडे एक फॅक्टरी होती. So he wanted that history. तर मग तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हे असं painting करशील का?
Okay.
अ, तर अर्थातच म्हणजे अ, अ, म्हणजे काय म्हणतात त्याला, it was a very nice idea. फक्त मला एवढंच अ, एक डाऊट होता की मी कितपत कंप्लीट करू शकेन, कसं होईल, कसं होईल आणि किती ह्याच्यात कंप्लीट करू शकेन. पण ॲज I said की माझा मित्र होता म्हणून मी I could take that liberty की मी म्हटलं येस, आणि कसंही झालं तरी तो सांभाळून घेईल.
हं. हं.
अ, आणि अ, मग मी सुरुवात केली ती painting च्या ह्याला.
वा.
आणि अ, त्या ह्याच्याबद्दल फार माहिती तशी नाही आहे. मग मग गुगल हे केलं आणि मग की ते वॉर कसं झालं, क-, कुठल्या साली झालं, हे सगळं शोधून काढलं आणि मग त्याचे ते कॉन्सेप्च्युलायझेशन की कसं आपल्याला दाखवता येईल, काय दाखवता येईल.
म्हणजे याचा रफ रफ स्केच तुम्ही बनवला कागदावर साध्या?
अ, नाही, मी अ, आधी स्केच ह्याच्यावर नाही, पण डायरेक्ट कॅनव्हासवरच केलं.
ओके. म्हणजे सर्वसाधारणपणे कसं असतं की आपण त्याचा एक रफ
हां, म्हणजे एक अ, सा-, साधारणपणे माझ्या डोक्यात होतं किंवा की आपण हे, हे इथे आलं पाहिजे, हे इथे, अगदी रफ कदाचित केलं असेल, पण मोस्टली, अ, कॅनव्हासवरतीच.
म्हणजे तो तो ते चित्र कॅनव्हासवर यायच्या आधी तुमच्या डोक्यात चितारलं गेलं आणि त्यानंतर ते कॅनव्हासवर.
हो. हो, हो.
वा, छान. अ, यातली जी रंगसंगती आहे ती सुद्धा इतकी बेखुबीने तुम अ, तुम्ही अ, निवडलेले रंग इतके बेखुबीने आहेत की त्यातलं जे क्लासिफिकेशन जे आहे दोन अ, गटातलं युद्ध आणि ते त्यातली जी आक्रमकतासुद्धा त्या तलवारींच्या पात्यांच्या धारेने किंवा ती जी काही एक शाईन त्या पात्यांना आलेली आहे त्यांनी उठून दिसते.
हो, हो. राईट. सो ह्या रंगसंगतीचं हे असं होतं की हे आहे खरं म्हणजे, अ, संध्याकाळचं चित्र आहे आणि बॅटलफील्ड म्हटल्यावर खूप धुराळा, थोडं डस्टी असं हे होतं. पण ते जरी असलं तरी मला, कारण हे आपलं painting आहे, it is not a photo, तर मला ह्याच्यातला ब्राईटनेस ठेवायचा होता.
बरोबर. बरोबर.
म्हणजे painting बॅटलफील्डचं आहे म्हणून ग्रे स्टोन किंवा डल असं मला ते दाखवायचं नव्हतं.
बरोबर.
मला त्याच्यातला तो ब्राईटनेस ठेवायचा होता आणि I am really fond of bright colours.
हं.
एक सनशाईन आपण म्हणतो तसं.
हां.
त्यामुळे मी प्रयत्न केलेला आहे की रंग बॅलन्स डेफिनेटली ठेवून पण कलरफुल दिसेल असं मला ते painting दाखवायचं होतं.
त्यातला जो पुढचा जो समराचा प्रसंग आहे तो हायलाईट झाल्यासारखा वाटतोय, कारण तो तुम्ही वेगळे प्र वेगळे वेगळ्या पद्धतीने तो त्याला चित्रामध्ये अपलिफ्ट केलं आहे.
Correct, correct. कारण हे मेन कॅरेक्टर आहे प्रतापराव से सरसेनापती प्रतापराव गुजर. तर ह्याची मी एक थोडीशी माहिती देते. आपला साल्हेरचा जो फोर्ट होता, हा हा जो फोर्ट आहे हा साल्हेरचा फोर्ट आहे, नाशिक जवळ जो आहे. इथे जी सुरत लूट आपली आली होती, सुरत लुटल्यावरती ती जी लूट होती ती ह्या फोर्ट वरती जमा करण्यात आली होती. आणि ह्या फोर्ट वरती सरदार सूर्योजीराव काकडे ह्यांनी त्यांच्या देखरेखीखाली होती. आणि मग मुघलांनी, औरंगजेबानी एक पन्नास हजारचं सैन्य पाठवलं टू कॅप्चर the fort. आणि इथे तुम्ही पाहाल तर ही हे सैन्य जवळजवळ सहा महिन्याच्या सहा महिन्यासाठी हे सैन्य इथे तळ बसलं.
तळ ठोकून होतं. बरोबर, बरं.
मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या दोन सरदारांना पाठवलं to fight against them, Moropant Pingale, Sardar Moropant Pingale आणि सरसेनापती प्रतापराव गुजर.
प्रतापराव गुर्जर.
हे इथे आपल्याला ह्या कॅरेक्टरमध्ये दिसतं.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर आणि ती स्टोरी पण अशी आहे की हे एवढं मोठं मुघल सैन्य आणि आपलं ह्या दोन सरदारांकडे मला असं वाटतं चाळीस हजारांचं सैन्य होतं. ते त्यांनी हां ते त्यांनी डिवाइड केलं.
तुटपुंज सैन्य घेऊन.
एक ट्रूप जी होती, एक टोळी जी होती ती इथे वॉरला गेली. अर्थातच कमी सैन्य होतं, ते हरले. हरले म्हटल्यावर आपले जे सैनिक होते ते पळाले आणि त्यांना आणि मग ते मोगल तर जास्त ह्याच्यातच होते जोशात, ते त्यांच्या मागे आले.
बरोबर.
ते इथून आले आणि ह्या घाटात आणलं जिथे आपलं वेगळी टोळी ती दबा धरून बसली होती आणि हे ऑलरेडी दमले होते म्हटल्यावर त्यांनी तो अटॅक केला आणि असं ते वॉर मराठ्यांनी आपण जिंकलेलं आहे.
अच्छा. क्या बात है! प्रत्येक चित्रामागे एक अभ्यास असतो.
हो.
त्या चित्राची पार्श्वभूमी म्हणजे खास करून ते जेव्हा इतिहासकालीन चित्र असेल किंवा अ, ज्याला आपण म्हणतो राजकीय चित्र असेल, तर कित्येक वेळा असं पाहण्यात आलं आहे की चित्रकार त्यामागे त्याचा एक वेळ देतो, त्याच्यासाठी विचारपूर्वक म्हणजे प्रत्येक रंगासाठी पण त्याचा विचार असतो. तो कुठेतरी ह्यात आम्हाला पाहिल्याचा आनंद मिळतो आहे. मघाशी बोलताना आपण एक उल्लेख केला होता आपल्या अ, मित्रमंडळी, नातेवाईकांचा जो आपल्याला ह्या कलेमधला जो अ, अ, सहभाग किंवा सपोर्ट जो मिळाला त्याबद्दल आपण बोलत होतात.
हो, त्या सपोर्टशिवाय तर अ, शक्यच नव्हती ही जर्नी. त्याच्यात माझे आई वडील दिलीप गुप्ते, रेखा गुप्ते, आई वडिलांचा तर सपोर्ट म्हणजे आज त्यांच्याशिवाय मी नाहीच. म्हणजे मी माझ्या आर्टचं तर नाहीच, पण माझ्या मुलीसाठी सुद्धा ते त्या त्या विषयाकडे नंतर येईन. पण रिलेटिव्समध्ये माझी बहीण रसिका कुलकर्णी, निलेश कुलकर्णी हे हे ख खूप खंबीरपणे उभे राहिले. माझी सगळीच फॅमिली माझ्याबरोबर उभी राहिली. माझे फ्रेंड्स, मगाशी जसं म्हटलं की बऱ्याचशा फ्रेंड्सनी मला की दीपाली मला हे करून दे ते किंवा काही मदत, खूप सपोर्ट म्हणजे प्रचंड सपोर्ट दिला.
हं.
आणि coming to my daughter Sanika Vaidya, she is autistic child. आज ती एकवीस वर्षाची आहे. तर ती जी जर्नी होती, bringing up an autistic child हे फार कठीण काम आहे विथ the therapies, आणि मुळात तुम्ही इमोशनली तुम्ही खूप ड्रेन आउट होता. तर art ही म्हणजे जेव्हा जसं मी मगाशी म्हटलं की स्ट्रेस रिलीफ करायला art हे मला फार म्हणजे खूप मदत झाली माझ्या कलेची. तर तसा एक मला सोशल मेसेज द्यावासा वाटतो सगळ्या आयांना who are bringing up, जी मुलं मोठी वाढवत आहेत, जी स्पेशल चिल्ड्रन आहेत, त्या आयांवरती प्रचंड स्ट्रेस असतो, त्या पेरेंट्सवरती एवढा स्ट्रेस असतो की ते त्यांचं जगणंच विसरून जातात. त्यांना फक्त एकच हे असतं की माझ्या मुलीचा मुलाचा किंवा काय इश्यू आहे तो मी कसा टॅकल करू. तर तो एक मला मेसेज द्यायचा होता की ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज करताना तुम्ही तुमच्यातला कुठलाही तो क ती कला असो, तुम्हाला कुठलीही आवड असो, ती जरूर जोपासावी, तो वेळ द्यावा त्याला थोडंसं, कारण तुम्ही शेवटी आनंदी राहिलात तरच तुम्हाला तो आनंद तुमच्या मुलापर्यंत पोचवता येतो आणि तुम्हाला दुप्पट म्हणजे it gives you double strength to work upon your child or to face the challenges. So that is one message की मुलाची तर काळजी घेताच आहात, फॅमिलीची काळजी घेताच आहात, पण त्याच्याबरोबर तुम्ही तुमची काळजी घ्या, तरच तुम्ही म्हणजे it will really help you for that.
खरंच तुमच्या ह्या संदेशाने अ, एक वेगळाच सम अ, स- विषय लोकांपर्यंत आज आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. किंबहुना प्रत्येक आईला आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या अपब्रिंगिंगमध्ये एक मानसिक संतुलन किंवा मानसिक दबाव न घेता खुलेपणाने जगण्याचा खूप प्रयत्न असतो आणि प्रत्येकाकडे काही ना काहीतरी एक कला असते.
नक्कीच.
तर ती त्या कलेचा वापर करून म्हणजे ज्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये कशी आणू शकतो याचा विचार जो तुम्ही केलात तसाच दुसऱ्यांनीही करावा, हा तुमचा संदेश खूपच प्रेरणादायी ठरणार आहे सगळ्या मातांसाठी.
आणि अजून एक गोष्ट अशी आहे की ह्या मुलांमध्ये सुद्धा एक गुण असतो. तो गुण तुम्ही ओळखावा आणि मग तुम्ही त्या गुणाला प्रोत्साहित करून, आता माझी मुलगी स्विमिंग चॅम्पियन आहे. So she is a national swimming champion. तिने सिल्वर पट पटकवलेलं आहे, ब्रॉन्झ पटकवलेलं आहे.
क्या बात है, वाह वाह, छानच.
तर ह्या म्हणजे जशी तुमच्यात कला आहे तशी त्या मुलांच्यातही तुम्ही ती कला ओळखावी आणि ती पुढे न्यावी, which will खूप नक्कीच नक्कीच.
त्याला प्रोत्साहन द्यावं
एक गोल असणं अत्यंत गरजेचं आहे कोणासाठीही.
गरजेचं आहे खरंच. धन्यवाद.
Thank you, thank you.
गप्पा टप्पा म्हणजे ह्या मोकळ्या ढोकळ्या असल्या पाहिजेत असा माझा माझं मत आहे आणि तो करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. त्यालाच अनुसरून थोडंसं ह्या विषयाला पुढे नेताना मला तुम्हाला एक विचारावंसं वाटतं की ह्या चित्रकलेच्या प्रवासात तुम्हाला वेगवेगळे व्यक्ती किंवा कलाकार किंवा ज्यांच्याबद्दल आपल्याला एक अतीव आदर असतो अशा व्यक्ती भेटल्या असतील किंवा जहांगीर art गॅलरीत तुम्ही नियमित जाता तेव्हा विविध कलाकारांचं प्रदर्शन तिथे पाहायला मिळतं, तेव्हा त्यांच्याशी संवाद साधताना तुम्हाला आलेला आलेले अनुभव?
खूपच नक्कीच. म्हणजे ॲज अन artist आपण जेव्हा खूप मोठ्या artist ना भेटतो किंवा दुसऱ्या artist ना भेटतो तेव्हा it is a learning procedure. आपण नेहमीच त्यांच्याकडनं काही घेत असतो. तर त्याच्यात आमच्या आमच्या एक्झिबिशनला कोलते सर आले होते. त्यांनी जो काही इन्साईट दिला, बऱ्याच वेळा त्यांच्याशी काही गप्पा झाला, त्याच्यातनं फार खूप शिकायला मिळालं. आत्ता रिसेंटली मी भगवान रामपुरे सरांकडे गेलो, त्यांची जी कलाकृती आहे, स्कल्पचर्स म्हणजे फारच सुंदर आहे.
अच्छा.
त्याच्यातनं खूप त्या शिकायला आपल्याला खूप मिळतं. आणि कामत सर, वासुदेव कामत सरांचं तर त्याचं तर म्हणजे माझं भाग्य.
मला आठवतंय आपण पहिल्यांदा तिथे त्या बेडेकर सरांच्या त्या प्राच्यविद्या वास्तूमध्ये आपण भेटलो होतो.
हो. हो. तर म्हणजे माझं भाग्य असं की लोकं म्हणतात की कामत सरांकडनं पोर्ट्रेट करून घ्यायला लोकं आतुर असतात.
आतुर असतं.
आणि मला तो एक चान्स त्यांनी सरांनी दिला, अ, वा- कामत सरांनी, की राजा रविवर्मांचं ते अ, हे हे सेंटेनरी होती. तर हो, तर तेव्हा मॉडेल म्हणून हवं होतं त्यांना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन द्यायला.
जन्मशताब्दी वर्ष.
तर मग तेव्हा अगदी छान अ, अ, राजा रविवर्मांच्या मॉडेलसारखं थोडंसं तयार असा प्रयत्न केला होता आणि ते कामत सरांनी माझं पोर्ट्रेट केलं.
ओ, अच्छा, क्या बात है.
हे माझं मोठं भाग्य.
मा
<chuckles>
आपण आपण इच्छा प्रदर्शित करावी किंवा मनात कुठेतरी खोलवर असं वाटावं आणि ते प्रत्यक्षात यावं ह्याच्यासारखं भाग्य नाही.
हो. व्हावं. इच्छा म्हणजे काय, हा मनात विचार म्हणजे इथपर्यंत जाण्याचं सुद्धा हे नव्हतं की असं होईल आणि ते अचानक जेव्हा होतं, something that is miracle, God's grace.
पण मग तुमचे चित्र जी कामत सरांनी पाहिली तेव्हा त्यांचं त्याच्याबद्दलचं काही परीक्षण किंवा टिप्पणी?
अ, कामत सरांनी अ, म्हणजे डेफिनेटली कामत सरांनी खूप प्रोत्साहन दिलं आणि अ, त्यांच्या चित्रातनं म्हणजे आता जसं अ, अ, म्हणजे मी हे शिकलं की त्यांचे ड्रेपरी म्हणजे क्लोथ्स जे अ, कसे अ, त्याचे ट्रान्सपरन्सी कशी असते, साडीचं हे कसं असतं किंवा नक्षी कशी असते अ, ह्याच्यावर आपल्याला घड्या, हां.
त्याच्यावरच्या घड्या किंवा प पदर.
आणि नक्षी आपण फार डिटेलिंग करायला जातो, पण ते त्यांची जी स्टाईल आहे ती लांबून ती इतकी सुंदर दिसते. तर हे स- खूप शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून.
नक्कीच. आणि अ, मला आठवतंय त्यावेळेससुद्धा त्यांनी जो ब ब्रश ज्या पद्धतीने पकडला होता, म्हणजे माझ्या आयुष्यातला तो पहिलाच प्रसंग होता की मी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन पाहत होतो आणि अक्षरशः भारावून गेलो होतो.
हो. खरं. खरं.
म्हणजे अशा एका ज्येष्ठ आणि श्रेष्ठ चित्रकाराला प्रत्यक्ष काम करताना पाहण्याचा अनुभव वेगळा असतो.
खरंच.
इथे सुद्धा आत्ता मला तुमच्या मागे त्या ज्या चित्रातला तो अ, डोळा जो दिसतोय त्याच्यातला जो लाईव्ह लाईव्हलीनेस आहे, म्हणजे जिवंतपणा जो आहे किंवा त्यातली जी रंगसंगती आहे ती अत्यंत खुबीने केलेली किंवा प्राण ओतून केलेली ह्याच्याबद्दल असेल ह्याच्याबद्दल शंकाच नाही.
Right. Right. Thank you.
त्यामुळे अ, तुमचं कौतुक आणि तुम्हाला अ, अजून अशा चांगल्या चांगल्या चित्रकार चित्रांसाठी मागणी येवो.
Thank you.
तुमचं अ, म्हणजे व्यावसायिकतेकडे तुमचा जो जाण्याचा जो प्रयत्न आहे त्याला अजून उभारी मिळो आणि त्यानिमित्ताने मी आपणास शुभेच्छा देतो आणि पुढच्या एक अजून एका अशा एखाद्या वेगळ्या चित्राच्या साक्षीने आपण पुन्हा भेटूया.
Thank you so much. नक्की. Thank you so much.
धन्यवाद. आणि मित्रांनो, गप्पा टप्पांचा चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच असंख्य हिरे आपल्यातच दडलेले आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत. त्या हिऱ्यांना शोधण्याचं छोटंसं काम मी करण्याचा प्रयत्न करतो आहे. मला माहिती आहे हे खूप कठीण काम आहे, पण तुमच्या सगळ्यांची साक्ष असेल तर मला हे करायला नक्कीच आवडेल. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी तुमची रजा घेतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.